नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. हरीहरेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त रुद्राभिषेक सेवा करताना सेवेकरी. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे जागृत असे भगवान शंकराचे पुरातन काळातील हेमाडपंथी मंदिर असून महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरत असते व महाशिवरात्रीच्या पर्वावरती गेल्या आठ दिवसापासून शिवमहापुराण कथेचे आयोजन श्री हरिहरेश्वर महादेव मंदिर संस्थानातर्फे आयोजित करण्यात आले होते. शिवमहापुराण कथेची सांगता झाल्यानंतर दिनांक चौदा दोन दोन हजार सव्वीस शनिवारी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अंतर्गत रुद्राभिषेकाचे आयोजन करण्यात आले. ही सेवा कडेवडगाव येथील याज्ञिकी संदीप पाटील यांनी सर्वांकडून रुद्राभिषेक करून घेतला. सर्वप्रथम संकल्प, षोडशोपचार पूजा व रुद्राभिषेक सेवा करण्यात आली. या सेवेसाठी कडेवडगाव, घोसला, वाडी, शेवाळे, भोजे, पिंपळगाव हरेश्वर, डोंगरगाव, निमखेडी, डांभुर्णी, पिंपरी, पाचोरा अशा विविध ठिकाणाहून सेवेकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या हरेश्वर संस्थानाचे अध्यक्ष संतोषभाऊ गोरे व कमिटी यांनी अनमोल असे सहकार्य केले. आरती व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
श्री स्वामी समर्थ. ओम तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी श्री अंबा माता की जय. श्री अंबा श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. एकवट एकवट सदानंदाचा माणसा कानकडे पठार की. ओम सर्वांनी ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव.
आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमतारा. अनन्य चरणा.